राजकारणात मोठा भूकंप, शिंदे आणि काँग्रेसची युती, एकाच बॅनरवर झळकले शिंदे, राहुल गांधी आणि सोनिया गांधींचे फोटो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धाराशिवमध्ये मोठी राजकीय उलथापालथ झाली असून थेट एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि काँग्रेसची युती झाली आहे. राज्यात नगरपरिषद, नगरपंचायतीच्या निवडणुकीचा प्रचार जोरदार सुरू आहे. त्यातच आता उमरगा नगरपरिषदमध्ये शिवसेना शिंदे, काँग्रेस, रयत क्रांती संघटना, लहुजी शक्ती सेना यांच्या युतीने अनेकांच्या राजकीय भुवया उंचावल्या आहेत. तसेच शिंदे सेना आणि काँग्रेसचा झेंडा सोबत फडकवला जात आहे. शिवाय शिंदे सेनेचे आमदार गळ्यात काँग्रेसचा प्रचारपट्टा घालून घरोघरी प्रचार करताना दिसत आहे. यावरच युतीवरून आता ठाकरे गटाने जोरदार टीकास्त्र सोडले आहे. माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी याबाबत ट्विट केले आहे. दानवे म्हणाले की, काँग्रेस नको म्हणून छाती बडवत सूत गुवाहाटी असा पळपुटा प्रवास केला आणि नाकाने वांगे सोलले. आता घ्या गटप्रमुख एकनाथ शिंदे, सोनिया गांधी, राहुल गांधी एकाच बॅनरवर, तेही धनुष्यबाण चिन्हासह. थोडक्यात दिल्लीश्वरांच्या भीतीने बाळासाहेबांचे विचार खुटीला टांगले आहेत. यालाच म्हणतात बुडाखाली अंधार असा टोला अंबादास दानवे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लगावला आहे. धाराशिवच्या उमरगा नगरपरिषद निवडणुकीत शिवसेना शिंदे आणि काँग्रेसची युती झाली आहे. या युतीचे नगरपरिषदेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार किरण गायकवाड हे आहेत. विशेष म्हणजे या युतीच्या बॅनरवर एकनाथ शिंदे, सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांचा फोटो पाहायला मिळत आहे. सध्या सोशल मीडियामध्ये हे फोटो व्हायरल झाले आहेत. त्यामुळे राज्याच्या राजकारणात उमरगा येथील काँग्रेस आणि शिंदे सेना युतीची जोरदार चर्चा रंगू लागली आहे.